आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचा भव्य परिवर्तन मेळावा आज पाचोरा येथे मोठ्या उत्साहात पार पडला. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या या मेळाव्याला जिल्ह्यातले प्रमुख नेते उपस्थित होते. अध्यक्षस्थानी खासदार स्मिताताई वाघ तर प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी आमदार दिलीप वाघ तसेच विविध पदाधिकारी व कार्यकर्ते होते. मेळाव्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. भाजपा हा पाचोरा भडगावातील मजबूत पक्ष असून पंचायत समिती व जिल्हा परिषदेत सत्तास्थाने भोगलेली आहेत, हे यावेळी सांगण्यात आले. आमदार मंगेश रमेश चव्हाण यांनी यावेळी भाषणात आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या फडणवीसांविरोधातील टीकेचा समाचार घेत पक्षातील वरिष्ठ नेतृत्वावर टीका टाळण्याचा सल्ला दिला. तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाबाबत निष्काळजीपणावर प्रश्न उपस्थित केले. चव्हाण म्हणाले की आगामी निवडणुका जातीपातीवर नव्हे तर विकासाच्या मुद्द्यांवर लढवल्या जातील. भाजपा कार्यकर्त्यांनी पक्षासाठी प्राणपणाला लावावा. या परिवर्तन मेळाव्यामुळे पाचोरा भडगाव मतदारसंघात भाजपाने आगामी निवडणुकांचे रणशिंग फुंकले असल्याचे स्पष्ट झाले.
हा जर महाराष्ट्रात कुठे असेल तर या पाचोरा तालुक्यात आपण सगळ्या पाचोरेकरांनी पाहिलंय. आणि एक सुसंस्कृत राजकारणाची पद्धत त्या लोकांनी इथं घालून दिली आहे. आणि अलीकडच्या काळात म्हणजे समाजामध्ये न चालणारी लोक घेऊन काही लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे व्यवसाय काय, ते करतात काय, म्हणजे अगदी इतक्या खालवर चर्चा आहेत. सरकार बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा असं म्हणून शासनाचा काही प्रकल्प राबवत असते, परंतु इथं काही नगरपालिका ह्या ब्युटी तत्वावरच देण्याचा घाट काही लोकांनी घातलाय की आधा बाटो आधा लुटो अशी परिस्थिती. एवढ्या वर्षापासून अनेक प्रश्न इथं मांडण्यात आलेत, परंतु ते अजून संपता संपेनात. मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या सार्वत्रिक या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळ्या बैठकांसाठी तयारी करा. तुमच्या मनामध्ये संभ्रम ठेवू नका. ताईंचं काय चाललंय, अमोल भाऊचं काय चाललंय, दिलीप भाऊंचं काय चाललंय. आता दिलीप भाऊंच्या पक्क लक्षात येऊन गेलंय काय चाललं आणि कसं करायचं. दिलीप भाऊ तुम्ही आणि या अनुषंगाने मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता आपण सर्वांनी ताकदीने हे निवडणुका लढायची आहेत.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर धुळे जिल्ह्यातील सोनगीर गावाजवळ तब्बल साडेसोळा लाखांचा माल लांबविण्याची थरारक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे ही चोरी कुण्या बाहेरच्याने नव्हे तर कंटेनर चालकानेच केली हे उघडकीस आले आहे. ही घटना अठ्ठावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री घडली. भिवंडी येथील फ्लिपकार्टच्या गोदामातून इलेक्ट्रॉनिक आणि ई कॉमर्स वस्तूंनी भरलेला कंटेनर लुधियानाकडे रवाना झाला होता. कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए ए पंच्याण्णव ब्याऐंशी होता आणि तो सकीम ऑफिस राहणार राजस्थान या चालकाकडे सोपविण्यात आला होता. रात्री साधारण अकराच्या सुमारास कंपनीच्या कंट्रोल टॉवरने पाहिले की कंटेनर सोनगीर परिसरात चार तासापासून स्थिर उभा आहे. तात्काळ चालकाला संपर्क करण्याचा प्रयत्न झाला, पण त्याचा मोबाईल बंद होता. संशय आल्याने कंपनीचे अधिकारी तातडीने घटनास्थळी रवाना झालेत. सोनगीर टोल नाक्याजवळ पोहोचल्यावर कंटेनर पाहता ड्रायव्हर केबिनला कट मारलेला दिसला आणि चालक गायब होता. कंटेनरचा दरवाजा उघडल्यावर अनेक बॉक्स रिकामे असल्याचे आढळले. कंटेनरमधील उर्वरित माल सुरक्षित वेअरहाऊसमध्ये जमा केल्यानंतर तपासणी केली असता सोळा लाख त्रेसष्ट हजार तीनशे पस्तीस रुपये किमतीचे सहाशे पंच्याहत्तर इलेक्ट्रॉनिक व ई कॉमर्स प्रॉडक्ट्स गायब असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी Commines logistic and solution limited कंपनीचे अधिकारी रविकुमार बनेसिंग चव्हाण राहणार इंदोर यांनी सोनगीर पोलिसांकडे औपचारिक फिर्याद दिली आहे. चालक सकीम आफीस यानेच विश्वासघात करून माल लंपास केल्याचं फिर्यादीत नमूद केलं असून सोनगीर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे राष्ट्रीय महामार्गावरील मालवाहतूक सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. रंगभूमी दिनानिमित्त आज कामगार कल्याण केंद्रातर्फे विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक आणि रंगकर्मी यांचा सन्मानचिन्ह ट्रॉफी देऊन सत्कार. रंगभूमी दिनानिमित्त आज कामगार कल्याण केंद्रातर्फे विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिक आणि रंगकर्मी यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक आणि रंगकर्मी दादासाहेब जगदीश देवपूरकर यांची निवड करण्यात आली. सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नाट्य परिषदेचे माननीय लोकेशजी चौधरी, बालनाट्य परिषदेचे माननीय सिद्धांत मांगले, कामगार निरीक्षक माननीय सत्यजित चौधरी साहेब व इतर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात खालील साहित्यिक आणि रंगकर्मींचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. राजेशजी सोनार, शिवराज बोरसे, राहुल मंगळे, सुजय भालेराव तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे राजेंद्र बिराडे, संजय ठाकूर, महिमा बहादुर्गे यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी कवी दत्तात्रय कल्याणकर यांनी रंगभूमीला समर्पित कविता सादर केली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्र संचालक भाऊसाहेब पाटील, भरतजी वाघारे यांनी परिश्रम घेतले. राज्य सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करून दिशाभूल करत असल्याचा आरोप शेतकरी संघटनेचे नेते सुनील देवरे यांनी केला आहे. पारोळा परिसरातील शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही, अशी गंभीर परिस्थिती आहे. राज्य शासनाने पंचनामे करून मोबदला देण्याचे आश्वासन दिले, मात्र रक्कम अद्याप खात्यात आलेली नाही.
या उशिरामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. देवरे यांनी सांगितले की सरकार फक्त घोषणांपुरतेच मर्यादित राहिले आहे. प्रत्यक्ष मदत मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत. सरकारने तातडीने नुकसान भरपाई वितरित करावी अशी मागणी त्यांनी केली. शेतकरी संघटना यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे. शेतकऱ्यांची दिशाभूल थांबवून न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील असा निर्धार व्यक्त करण्यात आला. दरम्यान प्रशासनाकडून या संदर्भात कोणतीही ठोस प्रतिक्रिया मिळालेली नाही.
आता सतरा हजार बागायतीला देऊ तर आता पंचनामे करताना यांनी काय केलं की दाखवताना एवढा मोठा आकडा दाखवला आणि पंचनामा करताना गाळणी केली. गाळणी कशी केली की समजा जर का एखाद्या आता या शेतकऱ्यांचं समजा एक हेक्टर जर का क्षेत्र आहे तर त्यामध्ये यांचं जर बाधित जर का पूर्णच्या पूर्ण जरी असलं तरी यांचं बाधित दाखवताना तीस टक्के तेहतीस टक्के दाखवलं दाखवलं तर दाखवलं, पण मग आता गावातले जर का शंभर शेतकरी असतील तर पंचनामा करताना फक्त दहा शेतकरी बारा शेतकऱ्यांचाच पंचनामा केला. म्हणजे गावात बाकीच्या शेतकऱ्यांच्या शेतावरती ताडपत्री टाकलेली होती, म्हणजे त्यांच्या शेतात नुकसान झालेलं नाही असं शासनाने दाखवलं. आता मिळणार तर दहा लोकांना लाभ मिळणार पाहिलं तर एक जर बघितलं तर. आणि दुसरा जो विषय जो आहे की मग आता यांचं एक हेक्टरमध्ये तीस गुंठे आहे, तेहतीस गुंठे बाधित, म्हणजे यांना जर का विचार केला तुम्ही तर एकशे ऐंशी रुपये गुंठ्याप्रमाणे पैसे म्हणजे जवळ पाच हजार सहा हजार रुपये यांना पडतील. मुख्यमंत्री साहेब किती अभ्यास करणार हो, हा मरून चालला ना हो शेतकरी, तोपर्यंत अभ्यासच करणार का तुम्ही? अरे द्या ना मोकळ्या हाताने, करा ना सरळ सरळ मत सरळ सरळ म त्यांना मदत. तुम्हाला त्या ज्या पद्धतीने त्या सरळ सरळ मतदान करून तुम्हाला विजयी करतात, मुख्यमंत्री बनवतात, तो तुम्ही असा आखडता हात का घेतात? असं शेतकऱ्यांवरती दुजापणाची आणि सावत्रपणाची वागणूक का देतात तुम्ही? असा माझा मुख्यमंत्र्यांना आणि राज्य शासनाला सवाल आहे.
अतिदृष्टी पै- पैसे हे पैसे पाहिजे, विमाचे पैसे पाहिजे, ते मागच्या वर्षाचे विमाचे पैसे नाही, अजूनपर्यंत काहीच नाही. जरी असं चाललं तर मग अं, आत्महत्या करायचीच पाळी आहे ना शेवट.
शासनाने पंचनामे केले, अजून एक रुपया बाधित मिळाला नाही, आमच्या खात्यात काहीच पडलं नाही अजून. आम्ही खाते चेक केले, मग आता हे पाय हे पाय नुकसान झाली. आता का आमच्याजवळ म्हणजे दोन दोन चार चार हे बोंडे वेचायला आहेत, ते पण बी पा कसे एकदम बारीक बोंड आहेत.
शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागात सुरू असलेल्या जमिनीच्या सर्वेबाबत आज आदिवासी बांधवांनी माननीय प्रांत अधिकारी व तहसीलदार यांची भेट घेऊन लेखी निवेदन दिले. या चर्चेदरम्यान प्रतिनिधींनी सांगितले की शिरपूर तालुका पाचव्या अनुसूचित व पेसा कायद्यात येतो, त्यामुळे ग्रामस्थांना संविधानिक अधिकार प्राप्त आहेत. असे असतानाही ग्रामपंचायतींना न कळवता सर्वेक्षण सुरू असल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. तहसीलदारांनी तात्काळ सर्वे टीमच्या प्रभारींशी संपर्क साधून ग्रामपंचायतींना माहिती देण्याच्या सूचना दिल्यात. प्रतिनिधींनी स्पष्ट केले की जर हा सर्वे अन्यायकारक वाटला तर पाचव्या अनुसूचीनुसार ग्रामसभा तो थांबवू शकतो. या भेटीत मनोज पावरा, कैलास बारेला, गोकुळ पावरा, विक्रम पावरा, योगेश पावरा, विलास पावरा, दीपक पावरा, दिलीप पावरा, वसंत पावरा आदी उपस्थित होते.
तळोद्यात नव्या निरीक्षकांची दमदार एंट्री. तळोदा पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी रुजू होताच कारवाईचा धडाका सुरू केला आहे. पहिल्याच दिवशी त्यांनी घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर करणाऱ्यांवर धाड टाकून व्यापाऱ्यांचे धाबे दणाणून सोडले. मुख्य रस्त्यावरील चार दुकानांवर अचानक छापा टाकण्यात आला आणि या धाडीत गैरवापरात असलेले चार सिलेंडर जप्त करण्यात आले. ही कारवाई होताच बाजारपेठेत एकच खळबळ माजली. व्यापाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. मोरे साहेब रुजू झाले म्हणजे आता गडबड चालणार नाही. नव्या निरीक्षकांच्या या पहिल्याच कृतीने प्रशासनाच्या हालचालींना वेग आला असून नागरिकांनी त्यांच्या धडाडीचे स्वागत केले आहे. मोरे यांनी स्पष्ट संदेश दिला आहे की कायदा तोडणाऱ्यांना थारा नाही, नियम सर्वांसाठी सारखेच. त्यांच्या या मोहिमेचा उद्देश कायद्याबद्दल जनजागृती निर्माण करणे आणि घरगुती गॅसचा गैरवापर थांबवणे हा आहे. तळोद्यातील या दमदार कृतीमुळे नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. मोरे साहेबांनी केली धमाकेदार एंट्री. पहिल्याच दिवसापासून अशा शैलीत कारवाई होत राहिली तर तळोद्यात गुन्हेगारीला खरोखर आळा बसणार अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. चांदे शिवारातील बनावट नोटा प्रकरणात आणखी एक धक्कादायक उघड. मलकापूर येथून दुसऱ्या आरोपीस अटक करण्यात आली असून ही कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकाने केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूर येथील एका धान्य व्यापाऱ्याकडे रुपये पाचशेच्या चौतीस बनावट नोटा आढळून आल्यात. यापूर्वी अटक झालेल्या पहिल्या आरोपीच्या चौकशीत या व्यापाऱ्याचे नाव समोर आले होते. या ताज्या अटकेनंतर धुळे जिल्ह्यातील या प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या दोनवर पोहोचली असून पोलिसांनी आतापर्यंत एकोणचाळीस हजार किमतीच्या बनावट नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणाचे धागेदोरे मालेगावातील बनावट नोटा प्रकरणाशी जोडलेले आहेत का, याचा तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान गुन्ह्यातील कलमांमध्येही वाढ करण्यात आली असल्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station येथे सहाशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा बी एन एस कलम एकशे ऐंशी प्रमाणे नोंद होता. या गुन्ह्याच्या तपासात डुप्लिकेट नोटा असल्याचे समोर आले. त्याच्या तपासादरम्यान एक आरोपी अजून निष्पन्न झालेला आहे आणि या गुन्ह्याच्या कलमात सुद्धा वाढ झाली आहे. आता बी एन एस कलम एकशे ऐंशी या कलमाने वाढ झाली असून या गुन्ह्यात एकूण दोन आरोपी आतापर्यंत अटक आहे आणि एकोणचाळीस हजार रुपयांच्या पाचशे रुपयांच्या चलनी नोटा डुप्लिकेट ह्या जप्त करण्यात आलेला आहे आणि तपास चालू आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.